राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ. भद्रावती असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, समुद्रपूर असेल, महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे कापसाची लेटेस्ट अपडेट. आज सर्वाधिक कापूस बाजार मिळाला आहे वर्धा या ठिकाणी 8200 रुपये. समुद्रपूर कापूस मार्केट, भिवापूर कापूस मार्केट, सावनेर कापूस मार्केट, काटोल कापूस मार्केट, हिंगणघाट कापूस मार्केट, सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. इथून पुढचा कापूस बाजार कसा असणार आहे, CCI किती खरेदी करणार आहे आणि हमी भाव किती असणार आहे हे आता इथून पुढे बघण्याचं आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट, रोजच्या रोज कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. यामध्ये आपण जे महत्त्वाचे मार्केट आहे यामधील सविस्तर बाजारभाव बघणार आहोत. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कापूस बाजारभाव आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन येत असतो. पहिलं मार्केट जे आहे फुलंब्री मार्केटमध्ये 2090 क्विंटल अवकाळी 7000 ते 8120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. फुलंब्री मार्केट सरासरी दर 70 ते 81.20 रुपये. फुलंब्री या ठिकाणचा आजचा कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये सुद्धा बाजारामध्ये तेजी आपल्याला टिकून आहे. बार्शीमध्ये 1752 क्विंटल अवकाळी 7000 ते 1850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बार्शी या ठिकाणी सरासरी दर 70 ते 81.5 रुपये. बार्शीचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. उमरेडमध्ये 1500 क्विंटल अवकाळी 7000 ते 8200 रुपये. उमरेडचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत उमरेडचा कापूस मार्केटचा. देऊळगाव राजा 1000 क्विंटल अवकाळी 7000 ते 8200 रुपये. देऊळगाव राजाचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 82 रुपये. देऊळगाव राजा कापूस मार्केट रेट. सिंधी सेलूमध्ये सर्वात टॉप मार्केट रेट 1850 क्विंटल अवकाळी 7100 ते 8300 रुपये. आजचा कापूस बाजारभाव सिंधी सेलू या ठिकाणी 71 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील अमरावतीमध्ये 8050, भद्रावती 8100 रुपये, जालना 8002 रुपये, अकोला 8010 रुपये, अकोला बोरगाव म्हणजे 8300 रुपये, उमरेड 8050, देऊळगाव राजा 8200 रुपये, सिंधी सेलू 8300, अमरावती 8075, समुद्रपूर 8200, पारशिवनी 7950 रुपये, हदगाव तामसा 8060 रुपये, कळमेश्वर 8000 रुपये, घाटंजी 8250, कोपरना 7850, भिवापूर 8100, वणी शिंदोला 8060, उमरेड 8070 रुपये, अकोला बोरगाव म्हणजे 8200 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. हिमायतनगर 7700, वरोरा शेगाव 8200 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात कापूस बाजार वाढणार आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर उमरेड 8050 ते 8200 रुपयापर्यंत, जालना 8002 रुपये, समुद्रपूर 8200 रुपये, सिंधी सेलू 8300 रुपये, उमरेडमध्ये वरोरामध्ये 8200 रुपये. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजार, आजचा कापूस बाजार बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.